मित्रांनो, आपली रक्ताची नातीगोती सोडून, आपल्या प्राणापेक्षाही प्रिय असणारी आईबाप सोडून एक स्त्री आपल्या जीवनामध्ये आपली बायको म्हणून प्रवेश करते. तिच्या जीवनामध्ये सर्व सुखाची ओंजळ आपण तिला देऊ केली पाहिजे. या कवितेमध्ये प्राध्यापिका सुमती पवार यांनी आपल्याला अत्यंत मार्मिक अशा शब्दामध्ये सांगितलेलं आहे की सर्व सुखाची ओंजळ तिच्या पदरात घाला. अभिवाचन Umesh Shinde. सर्व सुखाची ओंजळ तिच्या पदरात घाला, तुम्ही घातली पहा हो गळी तिच्या वरमाला. आली सोडून ती पहा सारे गणगोत माघे, एका हाराने जोडले पहा तुमच्याशी धागे, एका हाराने जोडले पहा तुमच्याशी धागे. सप्तपदी चालताना तुम्ही दिलीत वचने, खून गाठ बांधा मणी सारी सारी निभावणे. जातो विसरून पहा तिला जुंपतो कामाला, जातो विसरून पहा तिला जुंपतो कामाला. तीही म्हणतच नाही मला कंटाळा हो आला, तीही म्हणतच नाही मला कंटाळा हो आला. राबण्याची जणू काही तिला होतेच सवय, पोटी येतात लेकरे मग होते पहा माय. राबण्याची जणू काही तिला होतेच सवय, पोटी येतात लेकरे मग होते पहा माय. माय झाल्यावर मग पहा विचारूच नका, माय माय झाल्यावर मग पहा विचारूच नका. हर घडी चुकत हो तिच्या काळजाचा ठोका, हर घडी चुकत हो तिच्या काळजाचा ठोका. घरादारात मुरून स्वतःलाच विसरून, फक्त जगते पाहती नात्या गोत्यांना स्मरून. अग राबते किती तू फक्त एवढेच म्हणा, अग राबते किती तू फक्त एवढेच म्हणा. सारे भरून पावेल पुन्हा ओढण्यास घाणा, सारे भरुल पावेल पुन्हा ओढण्यास घाणा. आसुसते फक्त पहा दोन शब्दांसाठी गोड, ती आसुसते फक्त पहा दोन शब्दांसाठी गोड. तुम्ही सारेच असता तळ हाती तिच्या फोड, करा करा हो कदर आदर तो माऊलीचा, करा करा हो कदर आदर तो माऊलीचा. तिचा पदर आभाळ घर भर सावलीचा, तिचा पदर आभार घरभर सावलीचा. सर्व सुखाची ओंजळ तिच्या पदरात घाला तुम्ही, घातली पहा हो गळी तिच्यावर माला. आली सोडून ती पहा सारे गणगोत मागे, एका हाराने जोडले पहा तुमच्याशी धागे, एका हाराने जोडले पहा तुमच्याशी धागे. खूप धन्यवाद.